पंच्याण्णव जयंती आपण यावेळी साजरी करत आहोत. रायरेश्वराच्या मंदिरात अखंड हिंदुस्थानातील लोकांच्या मनात हिंदवी स्वराज्याबद्दल होत ज्योत पेटवणारे असे शिवाजी महाराजांना आपण तीनशे पंच्याण्णव वर्षानंतर आपण एवढे शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तर आपल्या अंगावरती काटा येतो. असे ते महापुरुष त्यांचे आपण दरवर्षी चांगल्या पद्धतीने जयंती साजरी करत असतोय. त्याचप्रमाणे इतर कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. तर आपण फक्त जयंती साजरी न करता शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात किंवा संपूर्ण देशामध्ये ज्याप्रमाणे नवीन युग निर्माण केले, हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची जी नवी दिशा पूर्ण अखंड हिंदुस्थानात दाखवली, त्याप्रमाणे त्यांचे काही गुण आपण अंगीकारले पाहिजे, त्याप्रमाणे आपण वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे, एवढेच मी या ठिकाणी सांगेल. आणि एकवीस वर्ष आहे आता, पुढच्या वर्षी यापेक्षाही चांगली त्यांनी जयंती साजरी करावी. सर्व तरुण मंडळाला बरोबर घेऊन किल्ल्यावर आपल्या शेजारी कवच किल्ला आहे, आशेरी किल्ला आहे, नंतर आपल्या जव्हारला शिरपामाळा आहे, ज्या ठिकाणी महाराजांच्या पा पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे, अशा ठिकाणाहून ज्योत आणून या ठिकाणी चांगला कार्यक्रम घ्यावा अशीच मी या ठिकाणी सूचना करेन. या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान दिला त्याबद्दल धन्यवाद.
नक्की साहेब, आपण सुचवल्याप्रमाणे दोन हजार बावीसला विक्रमगडला चांगल्याच पद्धतीने शिवजयंती साजरी होईल आणि तुम्ही सुचवल्याप्रमाणे शिवज्योत आणण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन शेरपामाळवरून. नक्कीच मनोज दादा, सगळ्यांचं तुमचं सहकार्य मिळालं. महेंद्र दादा.
मंडळाला धन्यवाद देतो की आपण अनेक उपक्रम करता, त्या उपक्रमातून इतरही मंडळांनी आदर्श घ्यावा अशा प्रकारचं हे नवरंग मित्र मंडळ आहे. खर तर आगळे वेगळे कार्यक्रम, कितीतरी कार्यक्रम हे नवरंग मित्र मंडळ घेत असतं. अगदी हिरिरीने त्याच्यामध्ये ह्या विक्रमगड तालुक्यातील शहरातील सर्व नागरिक याच्यामध्ये सहभागी होतात. खर तर शिवजयंती आज राजेशाही संपली, परंतु रयतेच्या मनात एक श्रद्धा असणारा माझा राजा शिवछत्रपती महाराज यांचं नाव मात्र प्रत्येकाच्या हृदयात अढळ आणि अटळ आहे. कारण त्यांनी कामच असं केलं, फक्त युद्ध जिंकत नाही केलं, मराठ्यांचं राज्य निर्माण नाही केलं, तर त्यांनी प्रत्येक मनात, प्रत्येक लो-, लोकांच्या मनात एक महत्वाचं स्थान गाजवलं. त्यावेळेस महिलावर होणारे अत्याचार, थांबवले. नुसते थांबवले नाही, जर कोणी त्यांच्याकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर त्यांच्या वेळी डोळेही काढले, कोणाचे हात छाटले. एवढ्यावर राजे थांबले नाही, तर त्यावेळची परिस्थिती बघून शेतकऱ्यांसाठी सुद्धा त्यांनी राजाने अतिशय चांगली मोलाची कामगिरी केली, शेतकऱ्यांना खूप मदत केली होती. अशा प्रकारचा माझा हा राजा, आज त्याची शिवजयंती आहे. खरं तर शिवजयंतीच्या निमित्ताने या नवरंग मित्र मंडळाने हा कार्यक्रम आयोजित केला आहे. नवरंग मित्र मंडळाला मी अजून सांगेन की युवकांचा एक काहीतरी एक थोडंसं तुम्ही मार्गदर्शन शिबिर ठेवा. ज्या प्रकारे मी एक सत्य घटना सांगतोय, जी आजची परिस्थिती आहे की युवक कुठेतरी व्यसनाधीन आणि जे काय होणारे अपघात ह्याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. त्यांच्यासाठी काहीतरी प्रशिक्षण शिबिर ठेवा किंवा त्यांना आयोजन करून कार्यक्रमासाठी बोलवा. तरुण मंडळी आहे, त्यांनी विशेष लक्ष दिलं पाहिजे. मीही वडील आहे, माझीही माझ्या मुलांवर असणारे प्रेम किंवा त्यांनी काय करावं, काय घडावं, कसं घडावं हे प्रत्येक आईवडिलांचं जरी कर्तव्य असलं तरी आजची पिढी मात्र रोज आपल्या विक्रमगड सारख्या छोट्याशा ठिकाणी रोज किमान एक अपघात होतोय, त्याला जबाबदार कोण आहे? कधी मग रस्त्यावर आपण ढकलून देतो, कधी पोलिसांवर हे करतोय, परंतु ते चुकीचं आहे. प्रत्येक आईवडिलाची जबाबदारी आहे. आणि तरुणांना समजावेल कोण? थोडंसं चुकीचं जरी ओरडून बोललं तरी लगेच आत्महत्येची तयारी, म्हणजे भयानक विषय कुठेतरी चाललेला आहे. ही थांबवण्याची काळाची गरज आहे. आणि आजच्या दिवशी हे बोलू नये, पण मी बोलतोय, कारण शिवाजींचा आदर्श घेऊन, छत्रपतींचा, राजांचा आदर्श घेऊन हे करतोय का आपण? त्यांचा आदर्श पुढे चालू ठेवायचा असेल, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढे जायचं असेल तर आपण आपलं स्वतः बदल केला पाहिजे. तरुणांना स्पर्धा करायची असते, पण ती ही मोटार बाईकची स्पर्धा करू नका. आणि त्यामुळं अनेक कुटुंबाचं नुकसान होत आहे, कुटुंबावर शोककळा पसरते, दुःख पसरतं. नवरंग मित्रमंडळाला एक कमी ही सूचना केलेली आहे, काही चुकीचं वाईटून घेऊ नका, कारण मला वाटतं मलाही यावर्षी तुम्ही सदस्य करून घेतलं, मीही तुमचा एक सदस्यच आहे, सदस्य ह्या नात्याने सांगतो. तर कुटुंबातील व्यक्ती जर कुटुंब प्रमुखाकडे तर बोललो नाही तर तुमच्या लक्षात येणार नाही म्हणून बोलतोय, बाकी माझा उद्देश काहीही नाही. या ठिकाणी सर्व तुम्ही पाहुण्यांना बोलवलं आणि आमचा यथोचित असा सत्कार केला, त्याबद्दल नवरंग मित्र मंडळाला मी धन्यवाद देतो आणि माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.